तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काल आपण एक प्रश्न सोडवला होता, जर तुम्हाला लक्षात असेल तर. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर युट्यूब चॅनलवरती जा आणि तिथे आमच्या चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता आणि डेली व्हिडिओज अपलोड होतात. तर ठीक आहे, तर मिस आउट नको करा, युट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर प्रश्न असा दिलाय की हे जे कंस दिलंय याला सोप्याच्या सोप्या भाषेमध्ये झालंय, पण प्रश्न सोडवण्याच्या अगोदर आपण एक महत्वाची गोष्ट बघूयात, ते म्हणजे की काय, मी कधी कधी न्यूमरेटर म्हणू शकतो, कधी कधी अंश म्हणू शकतो, कधी कधी डिनॉमिनेटर म्हणू शकतो, कधी कधी मी भाजक पण म्हणू शकतो. आता न्यूमरेटर म्हणजे काय, ही जी वरची संख्या असते ती म्हणजे न्यूमरेटर म्हणजेच अंश, खालची जी संख्या असते ती म्हणजे डिनॉमिनेटर किंवा भाजक. ठीक आहे, तर याच्यामध्ये ना या प्रश्नामध्ये बघा सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, सोळा आहे. आपण काय करायचं, जे भाजक साईडला आहे ना त्या भाजकला पण सोळा करायचं दोन्ही साईडला. काय करावं लागेल त्याच्यासाठी, इथे वरती जर आपण किती इथे याला आठ ने गुणाकार केला म्हणजे किती, दोन आठी सोळा, म्हणजे वरती पण आठ ने करावं लागेल. आता इथे आठला सोळा करायचं म्हणजे किती, दोन आठी, म्हणजे इथे परत दोन ने करावं लागेल. ठीक आहे, आता बघा आपला प्रश्न कसा बनेल, एक गुणिला आठ, दोन गुणिला आठ, हे झालं पहिलं. दुसरं तीन गुणिला दोन भागीला आठ गुणिला दोन अधिक सात भागीला सोळा. ठीक आहे, याला काहीच करायची गरज नाही, बरोबर. आता हे किती झालं, आठ भागीला सोळा बेरीज सहा भागीला सोळा बेरीज सात भागीला सोळा. आता हे बघू शकता किती झाले, खालचा जो भाजक साईड आहे ती बरोबर झाली, म्हणजे आपण त्याला असं लिहू शकतो सोळा. आता याची बेरीज करायची आहे, आठ बेरीज सहा बेरीज सात किती होते, आठ आणि सात किती होतात सांगा, चौदा, चौदा आणि सात एकवीस, म्हणजे किती आलं एकवीस भागीला सोळा. आता आपल्याला तशा ह्याच्यात पाहिजे का, म्हणजे या सर्व याची व्हॅल्यू जी आहे म्हणजेच की काहीतरी एक संख्या, ती किती आली, किती आली एकवीस भागीला सोळा. ठीक आहे, आपल्याला ना याला पण सोडवायचंय, म्हणजे एकवीस भागीला सोळा हे आपलं आलंय. आता काय करायचं याला, आता याचा भागाकार करायचा किती, एकवीस ला सोळा ने किती, सोळा एक सोळा, ठीक आहे शून्य, हातचे किती आले पाच. आता काय याच्यानंतर काही नाही, तर काय करायचं, इथे वरती द्यायचा टिंब आणि इथं इथे खाली येतो शून्य. आता सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा तिरी माहित नसेल तर काय करायचं, ठीक आहे बेरीज करायची. आता बघ तीन सहा एक, तीन सहा किती होते अठरा, तीन एक तीन बरोबर, आणि हे हातचा एक म्हणजे चार, म्हणजेच किती झालं अठ्ठेचाळीस, म्हणजे किती झालं तीन, अठ्ठेचाळीस आलं. ठीक आहे, आता इथे किती पन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले, राहिले किती दोन. आता दोन कधी होतं का नाही, तर आणखी शून्य द्यायचं, म्हणजेच किती आलं इथे तेरा. आता किती एक आलं. ठीक आहे, आता वीस, वीस आणि सोळा याच्यात काय सोळा एक सोळाच येणार. ठीक आहे, आता इथे किती आलं चाळीस, आता किती येणार इथे सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, म्हणजे दोन बत्तीस. ठीक आहे, आता इथे किती आलं चाळीस मधून बत्तीस गेले, राहिले किती तुमचे आठ. ठीक आहे, इथपर्यंत ठेवायचं. आता एक पॉईंट असं कुठं आपल्याला उत्तर दिसतंय का, इथे लिहितोय मी एक पॉईंट तीन एक दोन असं उत्तर तुम्हाला कुठे दिसतंय का? एक पॉईंट तीन एक दोन म्हणजे तेरा वाला पण नाहीये, हे पण नाहीये, ऑप्शन तीन पण नाहीये. तर ऑप्शन आपलं जे चौथा आहे, ठीक आहे, म्हणजेच की ऑप्शन फोर हे जे आहे ते आपलं करेक्ट आहे. कारण त्याच्यात काय one point three one two five आखरीचा जो आहे तो पाच येणार. कसा ते पण बघूयात आपण. ऐंशी आहे बरोबर. आता सोळा पाची करूयात. अं, सहा पाची तीस, पाच एका पाच, सहा सात आठ, आलं ऐंशी, म्हणजे one point three one two five हे आपलं उत्तर आलं. आणि असंच आपलं ऑप्शन हे आलं. किती आपण लवकर सोडवलं. आता तुम्ही याची कसं प्रॅक्टिस करावं लागेल, प्रॅक्टिस केली ना तर लवकर सॉल्व्ह होणार. ठीक आहे, तर अशाच व्हिडिओसाठी आणि सोप्या ट्रिकसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेक शुअर व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना पाठवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.